आता आपण सहा जनपथ या निवासस्थानी आहोत की जे शरद पवार यांचं निवासस्थान आहे, जिथं हे महाराष्ट्राचं आणि देशाचं केंद्रस्थान राहिलेलं की इथून पवार कुटुंबाने कशा पद्धतीनं केंद्रीय मंत्रिपद असेल किंवा राज्यावर नियंत्रण ठेवलं होतं आणि तिथंच आता सुप्रिया सुळे आहेत, त्याचबरोबर शरद पवार सुद्धा आतमध्ये असल्याची माहिती मिळते आणि त्यांचं कुटुंबीय, पवार कुटुंबीय असल्याची माहिती मिळते. आणि आज अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, त्यामुळे पवार कुटुंबीय हे दिल्लीमध्ये होतं, परंतु जे वृत्त आलेलं आहे समोर ते अतिशय विदारक आहे, भयावह आहे आणि त्यामुळेच आता हे पवार कुटुंबीय जे आहे ते बारामतीला जाणार असल्याची आपल्याला माहिती मिळते. त्याचबरोबर माहिती घेणं सतत सातत्यानं चालू आहे. सुप्रिया सुळे हे वारंवार संपर्कामध्ये असल्याची सुद्धा माहिती मिळते आणि स्थानिक ठिकाणावरून विचारपूस केली जाते. त्याचबरोबर केंद्रीय एव्हिएशन मिनिस्ट्री आहे, DGCA आहे, त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली जाते. एव्हिएशन मिनिस्टर हे महाराष्ट्राचेच आहेत आणि विशेष म्हणजे की पुण्यातलेच आहेत. मुरलीधर मोहोळ हे विमान उड्डयन राज्यमंत्री आहेत, तर त्यांच्या